राजने नैनाचा चेहरा आपल्या दोन्ही तळहातात घेतला आणि अंगठ्याने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, तू काही चुकीचे केले नाहीस नैना. तुझ्या फ्रेंडने तुला फसवले तर तुझी चूक कशी? आणि नैना, स्वप्ने त्यांची सत्यात उतरतात जे त्यांच्या मार्गात येणारा प्रत्येक अडथळा दूर करून पुढे जातात. नैना, तुझ्या स्वप्नांच्या मार्गात हा एक छोटासा अडथळा आहे. तू जशी जशी पुढे जाशील तुझ्या वाटेत अनेक अडचणी निर्माण होतील आणि तुला त्या अडचणींचा सामना करून पुढे जावे लागेल. तेव्हाच तुला तुझ्या स्थानी पोहोचल्याचा आनंद खऱ्या अर्थाने अनुभवता येईल. नाही राज, आता मला माझी स्वप्ने सत्यात उतरवायचीच नाहीत. आता मी माझ्या स्वप्नांच्या मागे कधीच धावणार नाही, कधीच नाही, नैना रडत म्हणाली. नैना असे म्हणताच राजने रागाने तिचे दोन्ही हात धरले आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, नैना, जर तू असा विचार केलास तर तू स्वतःवरच अन्याय करशील. तू डान्ससाठी बनलेली आहेस आणि तुझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू लवकरच एका मोठ्या कॉन्सर्टचा भाग होशील. राज, मी नैना असे बोलताच राज तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला, काही बोलू नकोस नैना, काही बोलू नकोस, कारण तुझे हे अश्रू तुला काही बोलू देत नाहीत, म्हणून आधी ते थांबव आणि माझे लक्षपूर्वक ऐक. कोयल ऋषीबरोबर तेव्हाच जाईल जेव्हा ऑर्गनायझर ऋषीला हे कॉन्सर्ट देतील. जेव्हा त्याला हे कॉन्सर्ट मिळणार नाही तर कोयल या कॉन्सर्टची मेन डान्सर असण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. नैना आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागली. तेव्हा राजने तिचा हात धरून तिला उभे केले आणि तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, जा आणि तुझी डान्स रिहर्सल कर नैना, कारण या मैफिलीची मुख्य डान्सर तीच असेल जी तिच्या क्षमतेच्या जोरावर इथपर्यंत पोचली असेल. तुला समजलं का? नैनाच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि ती मोठ्या प्रेमाने राजच्या डोळ्यात पाहू लागली आणि राजने तिच्या डोळ्यात पाहिले. इकडे कबीर त्याच्या जळलेल्या सेटवर पोहोचला. आग विझली होती, पण राखेत एक छोटीशी ठिणगी अजूनही दडली होती. कबीर पायावर जमिनीवर बसला आणि मुठीत थोडी राख घेतली आणि मग मुठीतून थोडी थोडी राख टाकत म्हणाला, आरव राठोड, तुझ्यामुळे माझा सेट राख झाला असेल तर तुला याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल. एकदा मला तुझ्या नाटकाची नायिका कोण आहे हे कळले की मग तुझे नाटक लाईव्ह कसे होते ते मी बघतोच. तू भारतासह सहा देशांमध्ये हे नाटक लाईव्ह करण्याचे प्लॅनिंग करत आहे ना, तर परदेशात तर सोड, तू हे नाटक मुंबईत तर लाईव्ह करून दाखव. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब तिथे आले आणि म्हणाले, शेखावत साहेब, आम्हाला इथून पुरावे मिळाले आहेत. त्याच्यानुसार तुमच्या सेटला आग लागली नसून आग लावली आहे. इन्स्पेक्टर हे बोलताच कबीर उभा राहिला. त्याने आपला चष्मा काढला आणि इन्स्पेक्टरकडे वळला आणि म्हणाला, मला हे आधीच माहीत आहे इन्स्पेक्टर साहेब, त्यामुळे मला काय माहीत नाही ते तुम्ही सांगा. ही आग कोणी लावली? शेखावत, ही आग कोणी लावली हे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. तुम्ही लावली की आणखी कोणीतरी? इन्स्पेक्टर हे बोलताच कबीर चिडला आणि रागाने ओरडला, तुम्ही म्हणताय की मी स्वतःच सेट पेटवला? इन्स्पेक्टर साहेब हसत हसत म्हणाले, मी नाही, पण पुरावा सांगतो की ही आग लागली, ही आग तुम्हीच लावली. आग लागण्यापूर्वी तुम्हीच शेवटच्या वेळी या सेटवर होता. तुमच्या सेटवर दुपारी तीन वाजून चाळीस सेकंदांनी आग लागली आणि तुम्ही ठीक दोन वाजून पंचावन्नला हे ठिकाण सोडले होते. आणि तुम्ही सुरक्षा रक्षक वगळता सर्व कामगारांना घरी जाण्यास सांगितले. एवढेच नाही तर या सेटवर काम करणाऱ्या कामगारांसाठी जेवण बनवणाऱ्या माणसाने सिलेंडरमधून गॅस लिकेज झाल्याची माहिती येथील इन्चार्जला दिली होती, असे त्यांचे म्हणणे आहे. नो इन्स्पेक्टर साहेब, मला हे कोणी सांगितले नाही. मी कामगारांना जेवण बनवण्यासाठी जे सिलेंडर आले ते लिकेज आहेत. कबीर म्हणाला, मिस्टर शेखावत, ते तर इथल्या इन्चार्जची चौकशी केल्यावरच कळेल, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुमचे इन्चार्ज कालपासून बेपत्ता आहेत. इन्स्पेक्टरने हे सांगताच कबीर आश्चर्यचकित झाला. इन्स्पेक्टरने त्याच्या इन्स्पेक्टर त्याच्या जवळ आले आणि म्हणाले, म्हणूनच मी तुम्हाला म्हणालो मिस्टर शेखावत की आग स्वतःहून लागली की कोणीतरी लावली हे लवकरच कळेल. पण आता मी निघतो, खूप लवकर पुन्हा भेटू. एवढं बोलून इन्स्पेक्टर तिथून निघू लागले, पण दोन पावलं टाकल्यावर ते थांबले आणि कबीरला म्हणाले, तसे माझ्या माहितीनुसार या शहरात अनेक लोक आहेत जे मोठ्या फायदा होण्या करण्यासाठी असे छोटं नुकसान करायला कचरत नाहीत. तुम्हाला काय म्हणायचे आहे इन्स्पेक्टर साहेब? कबीरने उद्धटपणे विचारले. इन्स्पेक्टर साहेबही उद्धटपणे म्हणाले, हेच की विम्याचे पैसे मिळवण्यासाठी तुम्ही स्वतःचा स्वतःचा सेट पेटवून दिला असण्याची शक्यता आहे. इन्स्पेक्टरने हे बोलताच कबीरने रागाने इन्स्पेक्टरची कॉलर पकडली आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली असं बकवास बोलण्याची? हा सेट माझे डॅड त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी गेली तीन वर्ष बनवत होते. ते थोड्या पैशांसाठी आपलाच सेट पेटवतील का? असा विचार करण्याची हिंमत तू कशी केलीस साले? तुला या शहरात राहायचे आहे की एखाद्या जंगलात ट्रान्सफर करून घ्यायचे आहे? माझी कॉलर सोडा कबीर साहेब, नाहीतर तुमची ही धमकी तुमच्यावर उलटू शकते. माझी कॉलर सोडा. असे म्हणत इन्स्पेक्टरने कबीरला धक्का दिला आणि त्याची कॉलर सोडायला लावली. कबीर जमिनीवर पडला. त्याने रागाने मूठ घट्ट धरली आणि उठून इन्स्पेक्टरला जोरात चपराक मारली. कबीरने थप्पड मारताच इन्स्पेक्टर साहेब रागाने म्हणाले, कबीर साहेब, एका पोलिसावर हात उघडून तुम्ही खूप मोठी चूक केली. आता माझी बदली कुठल्या तरी जंगलात होईल की नाही पण तुम्ही जेलमध्ये नक्कीच जाल, हे माझे तुम्हाला वचन आहे. एवढं बोलून इन्स्पेक्टर साहेब तिथून निघू लागले. तेव्हा कबीर जोरात ओरडला, अरे तुला जे करायचं ते तू करू शकतो. तूच काय पण तुझा बापही कबीर शेखावतचं काहीही नुकसान करू शकत नाही, काही नाही, समजलं का? इन्स्पेक्टर साहेब थांबले नाहीत आणि कबीरकडे मागे वळूनही पाहिले नाही. इकडे पहिल्या सीनची रिहर्सल संपताच आदीने दुसऱ्या सीनसाठी पंधरा मिनिटांचा ब्रेक दिला आणि पायल आरवकडे आली. तिने हिंमत दाखवली आणि आरवला म्हणाली, सर, मधूचे वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यामुळे मला मधूशी बोलायचे आहे. आता आदी सरांनी पंधरा मिनिटांचा ब्रेक दिला आहे, मग मी माझा फोन थोडा वेळ वापरू शकते का? मधूचा नंबर लक्षात आहे का तुझ्या? आरवने तिच्याकडे न बघता विचारले. तर पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरवने पुन्हा विचारले, तुला तुझ्या मैत्रिणीचा नंबर आठवतो की संपत्तीच्या नशेत तू तिलाही विसरलीस? पायलने रागाने आरवकडे पाहिले आणि मधूचा नंबर बोलली. तर तिला पाहून आरव हसायला लागला. त्याने जवळच टेबलावर ठेवलेला त्याचा फोन उचलला, मधूचा नंबर डायल केला आणि फोन पायलकडे देत म्हणाला, तिच्याशी बोल. पायलने आधी आरवकडे रागाने पाहिलं आणि मग त्याच्या हातातून फोन घेऊन ती बोलणारच होती की अचानक तिला काहीतरी आठवलं आणि घाबरून फोन डिस्कनेक्ट केला आणि मनात म्हणाली, अरे भोले बाबा, हे मी काय करणार होते? जर मी आरव सरांच्या नंबरवरून मधूशी बोलले तर ती मला विचारेल की मी आरव सरांच्या नंबरवरून का आणि कसे बोलत आहे, आणि मी यावेळी तिच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकणार नाही. काय झालं? कॉल का डिस्कनेक्ट केलास? आरवने विचारले. पायलने आरवचा फोन टेबलावर ठेवला आणि म्हणाली, मला माझे डायलॉग लक्षात ठेवायचे आहेत, मी मधूशी नंतर बोलेन. असे बोलून पायल तिथून निघून गेली. तिला जाताना पाहून आरव विचारात पडला आणि मग आरवचा फोन वाजू लागला. पायलला आरवच्या फोनची रिंगटोन ऐकू येते आणि ती थांबते. आरवने टेबलावर ठेवलेल्या फोनमध्ये मधूचा नंबर पाहिल्यावर त्याने पायलकडे बघितले आणि फोन उचलला. तो कॉल रिसीव्ह करणारच होता की पायल धावत आली आणि तिने आरवच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि घाबरून म्हणाली, प्लीज फोन नका उचलू. हे काय गैरवर्तन आहे पायल? आरवने तिच्याकडून फोन हिसकावून घेत रागाने विचारले. पायलने आरवसमोर हात जोडून म्हटले, प्लीज कॉल रिसीव्ह करू नका प्लीज. आरव आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. तेव्हा पायल पुन्हा म्हणाली, मधूला माहीत नाही की मी ही तुमच्या नाटकात तिची जागा घेतली आहे आणि यावेळी तिला हे माहीत नसावे हेच तिच्या भल्याचे आहे, कारण ती आधीच तिच्या वडिलांच्या प्रकृतीबद्दल खूप तणावात आहे. मला तिच्या त्रासात भर घालायची नाही. जर तिला सत्य समजले तर तिच्या वेदना आणखी वाढतील, त्यामुळे प्लीज हा कॉल रिसीव्ह करू नका. तेवढ्यात आरवचा फोन पुन्हा वाजू लागला. मधूचा नंबर बघताच आरवने पायलकडे बघितले आणि कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, हॅलो. पायलने डोळे मिटले आणि मग वळली आणि हळूहळू निघू लागली.
तेव्हा आरव फोनवर म्हणाला, मला माफ कर मधू, मी चुकून तुझा नंबर डायल केला. आरव हे बोलताच पायलची पावले थांबली आणि मग फोनच्या पलीकडे मधू म्हणाली, मला वाटलं की तुम्ही मला तुमच्या नाटकात काम करण्याची आणखी एक संधी देत आहे हे सांगण्यासाठी फोन केला आहे. मला माफ कर मधू, पण मी माझे निर्णय बदलत नाही. सध्या माझ्या नाटकात काम करणारी मुलगी एवढा चांगला परफॉर्मन्स देत आहे की मी तिच्यासोबत सहा वेगवेगळ्या देशांमध्ये हे नाटक करायचं ठरवलं आहे. आरव पायलकडे बघत म्हणाला. पायल काहीच बोलली नाही आणि ना आरवकडे मागे वळून पाहिले. तेव्हा मधू फोनवर म्हणाली, सर, आजपर्यंत मला वाटत होते की पायलबद्दलचा तुमचा द्वेषामुळे मला तुमच्या नाटकातून बाहेर केलं आहे, पण आज तुमचे बोलणे ऐकून मला कळले की कदाचित माझ्यात काहीतरी कमी आहे, म्हणूनच तुम्ही मला तुमच्या नाटकातून काढून टाकले. पण आता मी स्वतःला इतकं सक्षम बनवणार आहे सर की एक दिवस तुम्ही स्वतः मला तुमच्यासोबत काम करण्याची ऑफर द्याल. खूप छान, तुझं हे पाऊल तुला एक दिवस मोठी स्टार बनवेल आणि मी त्या दिवसाची वाट पाहत आहे मधू. आता मी फोन ठेवतो, रिहर्सल सुरू होणार आहे. आरव त्याच्याकडे पाठ करून उभ्या असलेल्या पायलकडे बघत म्हणाला. मधू हसत म्हणाली, bye sir. Aarav call cut करतो आणि पायलकडे येतो. तुझ्याकडे दहा मिनिटे आहेत, मधुशी तुझ्या फोनवरून बोल आणि रिहर्सलला ये, कारण फक्त अर्ध्या सीनची रिहर्सल झाली आहे, अर्ध अजून बाकी आहे. असे बोलून आरव पटकन तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल स्वतःला सावरले आणि तिच्या खोलीकडे निघून गेली. आरव आधीसोबत सीनवर चर्चा करत असताना त्याच्या फोनची बीप वाजू लागली. त्याने फोन चेक केला असता त्याला एक व्हॉट्सॲप मेसेज दिसला. त्याने व्हॉट्सॲप उघडून मेसेज पाहिला. मेसेजमध्ये आलेला व्हिडिओ त्याने ओपन करून पाहिला. संपूर्ण व्हिडिओ पाहता त्याच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. त्याला हसताना पाहून आधीने विचारले, काय झाले, तू का हसतो आहेस? आरवने फोन त्याच्या दिशेने केला. तो व्हिडिओ पाहताच आधीने आश्चर्यचकित होऊन विचारले, कबीरने इन्स्पेक्टरवर हात उचलला? तिथे ठेवलेल्या सोफ्यावर बसून आरव हसला आणि म्हणाला, हो, आणि हे करून त्याने स्वतःला खूप अडचणीत टाकलं आहे. आता थोड्याच वेळात हा व्हिडिओ सर्व वृत्तवाहिन्यांवर दिसणार असून हे सर्व पाहून अर्जुन शेखावतला आणखी एक धक्का बसणार आहे. असे म्हणत त्याने ज्या नंबरवरून मेसेज आला होता त्याच नंबरवर फोन केला. पलीकडून कोणाचा तरी फोन येताच आरव म्हणाला, thank you inspector साहेब, आज तुम्ही माझ्यासाठी जी थप्पड खाल्ली त्याबद्दल. त्या थप्पडची किंमत म्हणजेच दहा लाख रुपये पाच मिनिटात तुमच्या सासूच्या खात्यात ट्रान्सफर होतील आणि तुमच्या माणसांना सांगून हा व्हिडिओ शूट केला ते दहा लाख पण पोचतील. आता हा व्हिडिओ मीडियाला पाठवा आणि दहा लाख रुपये सासूच्या खात्यात ट्रान्सफर करा. नक्की आरव साहेब, दहा मिनिटांनी न्यूज चॅनल बघा. तुम्हाला बातमीत फक्त अर्जुन शेखावत यांचा मुलगा कबीर शेखावत दिसतील. इन्स्पेक्टरने हे सांगताच आरव हसायला लागला आणि त्याने कॉल डिस्कनेक्ट केला. आधी त्याच्याकडे रागाने बघत होता. आरवने त्याचा चेहरा बघताच तो म्हणाला, भूक लागली असेल तर काहीतरी खा, पण माझ्याकडे असे बघू नकोस की जसे मलाच खायचे आहे. आरव तू आधी एवढेच बोलला. आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधी स्वतःशीच म्हणाला, मला कळत नाही याचं काय करावं, कसं समजावं. हे देवा, त्याच्या आयुष्यात कोणीतरी पाठव जो त्याला हा धोकादायक खेळ खेळण्यापासून रोखू शकेल आणि त्याचे हृदय द्वेषाऐवजी खूप प्रेमाने भरेल. पायलने लॉकर रूममधून लॉकर रूममध्ये येऊन लॉक उघडून फोन काढला. तिने मधूचा नंबर डायल केला आणि येऊन तिथेच बेंचवर बसली. मधूने तिचा नंबर बघताच हसत हसत कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, तू विचारण्याआधी मी तुला सांगते की पप्पा आता ठीक आहेत आणि उद्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळेल. पायलनेही हसून मधूला विचारले, आणि तू कशी आहेस? थोड्याच वेळापूर्वी मी थोडी काळजीत होते, पण आता मी एकदम बरी आहे आणि खूप आनंदी आहे. का माहीत आहे का? मधूने असे विचारताच पायलने तिला विचारले, का? चालत चालत मधू म्हणाली, थोड्या वेळापूर्वी माझ्या आरव सरांशी बोलणे झाले होते आणि त्यांनी मला सांगितले मला रिप्लेस केलेली मुलगी खूप चांगला परफॉर्मन्स देत आहे. मग तू यात एवढी खुश का आहेस? त्या मुलीने तुझी सगळी स्वप्न हिरावून घेतली आणि तू तिची स्तुती करतेस? पायलने काळजीने विचारले. मधू पुन्हा हसली आणि म्हणाली, ते यासाठी की क्षणभर का होईना पण मला वाटले होते तुझ्यामुळेच आरव सरांनी माझं नाटक माझ्याकडून हिसकावून घेतले. पण आज जेव्हा त्यांनी मला सांगितलं की ती मुलगी खूप चांगला परफॉर्मन्स देत आहे तेव्हा मला जाणीव झाली की रुद्र बरोबर होते. आरव सरांनी मला या नाटकातून तुझ्यामुळे काढले नाही तर माझ्या खराब परफॉर्मन्समुळे. मधूने हे बोलताच पायलने डोळे मिटले. मग मधू पुन्हा म्हणाली, आता मला स्वतःवरच राग आला आहे. मी तुला लहानपणापासून ओळखते, तरीही तू माझे काही वाईट करू शकतेस असे मला कसे वाटले? मला माफ कर पायल. प्लीज मधू, सॉरी आणि thank you असे शब्द आपल्यात आणू नकोस, नाहीतर खरंच आपल्यात इतकं अंतर येईल की दिवसातून शंभर वेळा हे शब्द बोलावे लागतील. पायल म्हणाली, ठीक आहे, नाही बोलणार. आता मी फोन ठेवते. तू पण तुझ्या ऑफिसमध्ये असेल ना, तू तुझं काम कर. पप्पा डिस्चार्ज होताच मी मुंबईला येईल. तुला माहीत आहे मला राहायला फ्लॅट पण मिळाला आहे आणि भाडेही खूप कमी आहे. त्यांनीच मला फोन केला होता. मी लवकरच तिथे शिफ्ट होईन आणि मग तू पण तिथे ये. आपण दोघी पुन्हा पूर्वीसारखे एकत्र राहू आणि खूप मज्जा करू. ठीक आहे?
मधुने असे बोलताच पायलने पुन्हा डोळे मिटून हिंमत एकटवली आणि म्हणाली, ठीक आहे मधु, मी आता फोन ठेवते, माझा ब्रेक संपला, मी तुला रात्री फोन करेन, बाय. मधुने बोलताच पायल कॉल डिस्कनेक्ट करणारच होती तेव्हा मधु पुन्हा बोलली, एक मिनिट पायल, मला तुला काही सांगायचे आहे. काय? पायलने विचारले. मधु हसत हसत म्हणाली, मी रुद्रला सांगितलं की माझं त्यांच्यावर प्रेम आहे. काय? पायलने आनंदाने विचारले. हो, आणि रुद्रनेही माझ्यावर त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. मधु हे बोलताच पायलचे हसू वाढले आणि ती म्हणाली, मधु, तू तुझ्या आयुष्यातील बेस्ट निर्णय घेतला आहेस. रुद्र सर तुला नेहमी आनंदी ठेवतील आणि प्रत्येक अडचणीत तुझी साथ देतील, कारण त्यांचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. खरे प्रेम लोकांना नशिबाने मिळते, त्यामुळे आता रुद्र सर आणि तुझ्यात कोणालाही येऊ देऊ नकोस, कोणालाही नाही. पायलचे बोलणे ऐकून मधु अस्वस्थ झाली आणि म्हणाली, पायल, मला माहीत आहे भूतकाळ विसरणे इतके सोपे नाही आणि तुझ्यासाठी तर ते खूपच अवघड आहे, कारण तुझा भूतकाळ इतका वेदनांनी भरलेला आहे की तुझ्या जीवात जीव असेपर्यंत त्याचे निशाण कधीच मिटणार नाहीत. पण पायल, तू बघ, एक दिवस तुझ्या आयुष्यात असा कुणीतरी येईल जो तुझ्यावर मनापासून प्रेम करेल आणि त्याचे प्रेम भूतकाळातील जखमा अशा प्रकारे भरून काढेल की तुझा भूतकाळ खूप वेदनादायक होता हे तू विसरून जाशील. पायलने हिंमत केली आणि म्हणाली, नाही मधू, माझ्या आयुष्यात असे कोणीही येणार नाही, कारण पाच वर्षांपूर्वी झालेल्या अपघातानंतर मी माझ्या हृदयाचे दरवाजे बंद केले होते आणि आता हा दरवाजा कधीही कोणासाठीही उघडणार नाही. त्यामुळे आजपासून मला अशी स्वप्ने कधीच दाखवू नको. मी अशीच खूप खुश आहे. मधू पुन्हा काहीतरी बोलणारच होती तेवढ्यात पायल पुन्हा म्हणाली, आता मला जायचे आहे, बाय बाय. मधूने हे बोलताच पायलने कॉल कट केला. तिने एका हाताने आपले अश्रू पुसले आणि सगळी हिंमत एकटवली आणि म्हणाली, नाही पायल, यावेळी जर तू कमजोर पडलीस तर पुन्हा एकदा पुन्हा एखादा राजदीप तुझ्या आयुष्यात येईल आणि सर्व काही उद्ध्वस्त करून निघून जाईल आणि तू हे होऊ देऊ शकत नाहीस. अनेक अडचणींनंतर तू स्वतःला सावरले आहे आणि आयुष्यात पुढे गेले आहे. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही, काही गरज नाही. असं म्हणत पायलने पटकन तिचा फोन सायलेंट केला, लॉकरमध्ये ठेवला, लॉक करून तिथून निघून गेली. ती निघून गेल्यावर लॉकर रूममध्ये पडद्यामागे उभा असलेला ऋषी पुढे आला आणि हसत म्हणाला, मधुला अजूनही माहीत नाही की तिची जागा पायलने घेतली आहे आणि हा राजदीप कोण आहे. पायलच्या भूतकाळात असे काय घडले आहे की पायलसारख्या सुंदर मुलीने तिच्या आयुष्यात कोणालाही समाविष्ट न करण्याचा निर्णय घेतला. ऋषी काही वेळ तिथेच उभा राहिला आणि मग जोरजोरात हसायला लागला. हसत हसत त्याने आपला एक पाय तिथे ठेवलेल्या बाकावर ठेवला आणि म्हणाला, पायल, तू मला रस्त्याच्या मधोमध एक थप्पड मारली होतीस आणि त्या क्षणापासून मी तुझ्याकडून बदला घेण्याची संधी शोधत होतो आणि आज तूच मला ती संधी दिलीस. आता सगळ्यात आधी मधुला खरं सांगून मी तिला तुझ्यापासून इतकं दूर करीन की ती तुझ्याकडे कधीच मागे वळून पाहणार नाही आणि मग त्या थप्पडांची त्या थपडांचा मी असा बदला घेईन की तुला माझ्यावर हात उचलल्या उचलल्याचा पश्चाताप होईल. आणि आता मी तुझ्या भूतकाळात डोकावणारच. हा राजदीप कोण आहे हे मी नक्कीच शोधून काढेन. इकडे आरव पुढच्या सीनच्या सीनबद्दल आधीशी काही चर्चा करत होता. तेवढ्यात पायल तिथे आली आणि तिची नजर आरवला शोधू लागली. तेव्हा तिला आधीसोबत आरव दिसला. ती आरवच्या दिशेने जाऊ लागली. ती आरवच्या जवळ पोचताच आधी त्याच्याशी बोलून तिथून निघून गेला. आरव वळताच त्याची पायलशी टक्कर झाली. तो रागात पायलला काहीतरी बोलणार होता. तेवढ्यात पायल म्हणाली, thank you. कशासाठी? आरवने पायलकडे बघत विचारले. मग पायल म्हणाली, तुम्ही माझं ऐकलं आणि मधूला सांगितलं नाही की या नाटकात तिची जागा मी घेतली आहे. त्यामुळे आरवने काहीच प्रतिसाद दिला नाही आणि तिथून निघून गेला लागला. मग पायल पुन्हा बोलली, आणि मला मधुशी बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल thank you. आरवने वळून पायलकडे बघितले आणि म्हणाला, सर्व काही तयार आहे, आपण जाऊन रिहर्सल सुरू करूया का? पायलने हळूच मान हलवली तेव्हा आरव निघू लागला. पायलही त्याच्या मागे गेली. आरवने येऊन आपली पोझिशन घेतली आणि आधीला इशारा केला. पायलने येऊन तिची जागा घेतली की आरव तिला बोलला. आरव म्हणाला, फ्रेंडपासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवली तर ती मैत्रीत कधीही न भरून निघणारी दरी निर्माण करते. म्हणून मधुला तूच सांग की आता तू हे नाटक करत आहेस. पायलने आरवकडे बघितले आणि म्हणाली, कधी कधी परिस्थिती अशी बनते की आपल्याला आपल्याच प्रियजनांपासून सत्य लपवावे लागते, जेणेकरून त्यांना त्रास होऊ नये. तू कधी स्वतःचा विचार करतेस की नाही पायल? तू नेहमी इतरांची एवढी काळजी का करतेस? तू तुझ्या फ्रेंडसाठी माझं नाटक करायला नकार दिलास. स्वतः वेदनेत असली तरी माझ्या आजीची काळजी घ्यायला विसरत नाहीस. इतकंच काय, मी तुला खूप त्रास देतोय, पण माझी थोडीशी दुखापत तुला पाहवली नाही आणि मध्यरात्री माझ्याकडे मलम लावायला आलीस का? आरवने विचारले आणि पायलने उत्तर दिले, कारण मी अनाथ आहे आणि माझ्याकडे नात्याच्या नावाने फक्त मधुची मैत्री आणि तुमच्या आजीच्या प्रेम आहे. त्यामुळे आपल्या लोकांचे महत्त्व माझ्यापेक्षा चांगले कोणाला कळणार नाही. म्हणूनच माझ्या खुशीसाठी मी त्यांची काळजी घेते. पायल हे बोलली आणि निघून जाऊ लागली. मग आरवने विचारले, पण तू माझा तिरस्कार करतेस ना? मग काल रात्री माझ्या जखमेवर मलम का लावलास? पायल वळून आरवकडे बघत म्हणाली, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला काल रात्रीच दिले होते, जेव्हा मी तुमच्या हातावर पट्टी बांधली होती. त्यामुळे पुन्हा तेच सांगून मला ना तुमचा वेळ वाया घालवायचा आहे ना माझा. चला तर मग रिहर्सल सुरू करूया. जरूर, आरवने असे म्हटले आणि श्रुतीला खुणेनेच बोलावून घेतले. श्रुती आरवच्या जवळ येताच आरवने पायलकडे बघितले आणि श्रुतीला म्हणाला, आज पायल त्याच कॉस्ट्यूममध्ये रिहर्सल करणार आहे जो ती लाईव्ह शोमध्ये घालणार आहे.
त्यामुळे पायलला घेऊन जा आणि तिला या सीनसाठी तयार कर. पण सर, अजून कॉस्ट्यूम आलेला नाही. श्रुतीने विचारल्यावर आरवने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, संध्याकाळी डिझायनर येऊन पायलचे मेजरमेंट घेईल. सध्या या सीनमध्ये पायल स्वतःची साडी नेसून रिहर्सल करेल, त्यामुळे तिच्यासोबत जा आणि तिला तयार कर आणि जरा लवकर. येस सर, असं म्हणत श्रुतीने पायलला निघायचा इशारा केला. पायल तिच्यासोबत निघून गेली. ती निघून जाताच आधी आरवकडे आला आणि म्हणाला, आरव, या नाटकाबाबत तू काही निर्णय घेतला तर मला आधी सांग, म्हणजे मला धक्का बसणार नाही. आता मी असं काय केलंय की तू माझ्यावर विनाकारण हल्ला करतोयस? आरवने स्पॉटलाईट तपासत विचारलं. आधी चिडून म्हणाला, आपण कॉस्ट्यूम घालून रिहर्सल करणार आहे. तू हा निर्णय कधी घेतला आणि घेतलास तर मला का नाही सांगितले? तू हा निर्णय कधी घेतला? आरव त्याच्याकडे बघत म्हणाला, सकाळी जेव्हा पायल आणि मी डान्स करत होतो तेव्हा. आधी रागाने त्याच्याकडे बघू लागला. तेव्हा आरवने एका मुलाला स्पॉटलाईट खेचण्याचा इशारा केला आणि म्हणाला, सकाळी नाचत असताना पायलच्या दुपट्ट्यामुळे ती पडली असते, म्हणून मी ठरवले की आता रिहर्सल कॉस्ट्यूममध्येच होईल आणि मी हे तुला सांगणार होतो पण रिहर्सलमुळे विसरलो. आधी काहीच न बोलता तिथून निघून गेला. आरवने त्याच्याकडे वळून पाहिलं आणि त्याचं काम करत असताना म्हणाला, याचं काही होणार नाही, हा विनाकारण त्याचे रक्त जाळतो आहे. इकडे पायल ब्लॅक रंगाची नेट साडी नेसून आरशासमोर उभी होती. तेव्हा श्रुती तिचे केस व्यवस्थित करत म्हणाली, पायल, या साडीत तू खूप सुंदर दिसत आहेस. पायलने उत्तर दिले नाही. ती मधूचाच विचार करत होती. जेव्हा श्रुतीने कानात झुमके घालायला सुरुवात केली, पायलने स्वतःला आरशात पाहिले आणि म्हणाली, ज्या दिवशी मधूला कळेल की मी आरव सरांचे नाटक करते, ती मला हे नाटक कधीच करून देणार नाही. आणि याचे कारण मी आरव सरांच्या नाटकात तिची जागा घेतली आहे असे नाही, पण तिला माहीत आहे की मी जर स्टेजवर आले तर राजदीपच्याही नजरेत येईन आणि तो परत एकदा माझ्या आयुष्यात पुन्हा येईल. आणि जर तिला कळले की मी तिच्या वडिलांचा जीव वाचवण्यासाठी हे नाटक करत आहे तर ती मला हे नाटक करण्यापासून रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. पण मला हे नाटक कोणत्याही परिस्थितीत करावे लागेल, कारण मी आरव सरांशी ॲग्रीमेंट साईन केले आहे आणि आता मला हे देखील माहीत आहे की हे नाटक वेळेवर पूर्ण करणे आरव सरांसाठी किती महत्त्वाचे आहे. कारण काहीही असले तरी आरव सरांनी त्या रात्री मला मदत केली नसती तर मधूच्या वडिलांचे काय झाले असते. या वस्तुस्थितीपासून मी दूर जाऊ शकत नाही. ज्या व्यक्तीने मला कोणतेही प्रश्न न विचारता मदत केली, मी त्याला अडचणीत टाकू शकत नाही. त्यामुळे आता माझ्यासोबत काहीही झाले तरी मला हे नाटक करावे लागेल आणि मला मधूलाही कसे तरी समजावून सांगावे लागेल. काय विचार करत आहेस पायल? श्रुतीने विचारले. पायल किंचित हसत म्हणाली, काही नाही मॅडम, मी विचार करत होते की तुम्ही आरव सरांसारख्या व्यक्तीसोबत काम कसे करता? माझ्याकडे मार्ग असता तर मी आत्ताच इथून पळून जाईन, श्रुती हसत हसत म्हणाली. पहिले तर तू मला मॅडमऐवजी श्रुती म्हणशील तर मला ते जास्त आवडेल, कारण आपण कारण मला वाटते की आपण खूप चांगला फ्रेंड बनवू शकतो. आणि दुसरे म्हणजे आरव सर वाईट नाही, त्यांना थोडा राग जास्त येतो. त्यांच्या रागामुळे सगळे त्यांना वाईट समजतात. आता जाऊयात? पायल हसली आणि म्हणाली, चल जाऊया. दोघीही पुन्हा रिहर्सल हॉलमध्ये आले. ज्याची नजर पायलवर पडत होती तो फक्त तिच्याकडेच बघत होता. आदीने इशारा दिला की पाऊस पडायला हवा आणि पाण्याचा फ्लो आरव एका मुलाला हे समजून सांगत होता. तेव्हा त्याची नजर त्याच्या स्टाफच्या दोन मुलींसोबत उभ्या असलेल्या पायलवर पडली. काही विचार न करता आरव पायलच्या दिशेने चालू लागला. आरव येताना पाहून दोन्ही मुली आपापल्या कामाला लागल्या. पायलसुद्धा तिथून निघू लागली, पण नंतर आरवने तिचे मनगट पकडून तिला जवळ ओढले. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तिने रागाने आरवला विचारले, आता हे सर्व काय आहे? आरव हसत हसत म्हणाला, तुला आठवण करून देतो, ज्या सीनसाठी आपण रिहर्सल करणार आहोत हा एक इंटेन्स सीन आहे आणि थोडा इंटिमेटसुद्धा आहे. मला आशा आहे की इतक्या लोकांमध्ये रोमॅन्टिक सीन करताना तुला अनकम्फर्टेबल वाटणार नाही. पायलने आरवचा हात तिच्या कमरेवरून काढला आणि म्हणाली, मी तुमच्यासोबत स्टेजवर जे काही सीन करत आहे किंवा करणार आहे तो फक्त अभिनय आहे, बाकी काही नाही. आणि तुम्ही मला अभिनयासाठी पन्नास लाख रुपये दिले आहेत, म्हणून मी माझे काम पूर्ण प्रामाणिकपणे करेन. तर चला रिहर्सल सुरू करायची. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि तो पायलकडे बघून ओरडला, सूरज, सगळं नीट सेट सगळं सेट आहे का? हो सर, सूरज म्हणाला. आरवने पुन्हा पायलकडे पाहून स्मित हास्य केले. तेव्हा पायल त्याच्याकडे बघत तिथून निघून गेली. श्रुतीने तिच्या मोकळ्या केसांना रबर बँड लावला आणि खांद्यावरून केस पुढे के एका बाजूला केले आणि पायलला जाण्याचा इशारा केला. आरवने अंगठा दाखवून आदीला इशारा करताच आदीने तिथे ठेवलेला मोठा टेबल फॅन पायलच्या दिशेने चालू केला. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.